नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
आज जे अहमदनगरमध्ये हजरत अ, घोडेपीर रहमतुल्लाह अलैह यांच्या दर्ग्याला जे काही दंगलखोर संघटना यांनी जे रात्रीचा अ, फायदा घेऊन जे जेसीबी लावून तोडलं, सगळ्यात पहिले तर आम्ही समस्त मुस्लिम समाज आणि समस्त संविधानप्रेमी समाजाच्या वतीने आम्ही निषेध करतो. आपण पाहत आहे का पूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये, मग तो राहुरी असो, गोवा असो, अ, कापूरवाडी असो किंवा जवखेड असो, या सर्व ठिकाणी काही दंगलखोर संघटना आणि काही सरकारमध्ये बसलेले लोकप्रतिनिधी यांनी एक सिस्टीम लावली आहे का दर्ग्याची विटंबना करायची किंवा दर्ग्यामध्ये कब्जे करायचे किंवा दर्ग्यात दरोडे घालायचा. त्याचाच एक भाग म्हणून आज अ, जी दर्गा आहे त्याच्या ती तोडण्याचा प्रयत्न या समाजकंटक आणि दंगलखोर संघटनांनी केलेला आहे. आणि ते ब- सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या ठिकाणी ही दर्गा आहे त्या ठिकाणी हे पीर आहे, त्याच्या आजूबाजूला फक्त दोन किंवा तीन मुस्लिम समाजाचे घरं आहेत आणि इतर जे आहेत ते सर्व हिंदू समाजाचे आमचे बांधव आहेत. आणि हे सगळे हिंदू समाजाचे बांधव ते मुस्लिम समाजासोबत त्या दर्ग्याचा पूजा अर्चना किंवा फात्या दरूद जे आहे ते सर्व पिढीन पिढी करत आहे. म्हणजे ती दर्गा जी आहे ती जवळजवळ दोन तीनशे वर्षापूर्वीची दर्गा आहे, ते पिढीन पिढी त्याचं पूजा अर्चना वगैरे करत आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे का एकीकडं हिंदू समाज मुस्लिम समाजासोबत त्या दर्ग्याचे रक्षण आणि पूजा अर्चना करतो आणि एक दंगलखोर समाज आहे जे स्वतःला धर्मरक्षक म्हणतात, असे समाजाने त्या दर्ग्याचे तोडफोड केली आणि अहमदनगरमध्ये दंगल घड घडवण्याचा प्रयत्न केला. सर्व या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.
आज अहमदनगर शहराची दुर्दैव घटना घडलेली आहे. घोडेपीर दर्ग्या संदर्भात जी आज विटंबना केलेली आहे समाजकंटकांनी, त्याचा जाहीर निषेध आम्ही समस्त मुस्लिम समाज आणि समस्त भारतीय संविधानाला मानणारे सर्व समाजाच्या वतीने करतोय. वारंवार हे घटना का घडत आहे याची सखोल चौकशी प्रशासनाने करणे आता अत्यंत गरजेचं झालेलं आहे. आम्ही दरवेळेस प्रत्येक वेळेस आम्ही कलेक्टर ऑफिस झालं, एस पी ऑफिस झालं, निवेदनं देतो, निवेदनाचा काही पुढे फॉलोअप होत नाही. आज पूर्ण समस्त मुस्लिम समाजाने ठरवलं आहे की तीन साडेतीन वाजता आम्ही एस पी ऑफिस कार्यालयात जाणार आहोत. तीन वाजता तिथं समस्त आमचे बांधव जमणार आहोत आणि तिथं आम्ही आता निर्णय घेऊ पुढे काय काय दिशा घ्यायची, नवीन दिशा. आता तिथून पुढे जे निर्णय घेणार आहोत आम्ही सर्व समाजाच्या वतीने निर्णय घेऊ आणि याला होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहणार आहे.
आज पहाटे कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आनंदी बाजार या भागामध्ये रोड लगत असणारा दर्गा आहे, त्या ठिकाणी तोडफोड झाल्याची घटना घडलेली आहे. त्या संबंधामध्ये कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि तीन संशयितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. जो जेसीबी वापरलेला आहे तो जेसीबी पण जप्त करण्यात आलेला आहे.
याद्वारे पोलीस अ, कार- योग्य ती कारवाई जी आहे ते करत आहेत. सर्व समाजातील लोकांना याद्वारे शांतता ठेवण्याचं आवाहन करण्यात येत आहे आणि कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये अशा प्रकारचं आवाहन याद्वारे आम्ही करत आहोत. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.